बीड मधली जी दंगल होती ती आपण घडवली गेली असा आरोप आपल्यावर होत आहे जरांगे पाटील स्वतः आरोप करतात आपल्यावर बालिश म्हणतात ना बालिश असा हा आरोप आहे शहण भुजबळ त्या बीडमध्ये जाऊन एवढी दंगल करू शकतो का पण त्याला एक काम काय कारण काय आहे पकडले गेलेले पिस्तोल ही सगळी त्या जरंगेचीच माणसं आहे त्याच्या चोवीस तास त्याच्याबरोबर राहणारी माणसं आहे आणि माझा संबंध काय तिकडे त्या बीडमध्ये गेले कित्येक वर्षात मला असं वाटतं त्या बीडमध्ये मी गेलो नसेल आणि मी कशाला बरं मी माझ्याच लोकांची घरं जाळणार एवढं अमानुष नाही मी ज्या पद्धतीनं त्याने जे केलं एवढं अमानुष नाही मी सत्तावन्न वर्ष झाली राजकारणामध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी गेलो परंतु मी जीव धोक्यात घडून आंदोलन केलं मी एक दगड नाही मारला माझा कुठलाही रिपोर्ट माझ्या हाती आपल्याला नाही आहे आणि ते झालं त्यांच्याबरोबरच्या माणसाचं का ना कशी पिस्तूल सापडत आहेत हत्यारं सापडत आहेत त्यांच्यावरच्या केसेस किती आहेत त्याच्यामध्ये वाळूमाफी आहेत कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे द दोन नंबरचे धंदे करणारे लोक त्याच्यामध्ये आहेत हे सगळे आता पुढे येत आहे